नमस्कार, स्वागत आहे तुमचं Recipe House मध्ये. तर आज आपण बनवणार आहे मासवडी. मासवडी ही पुणे आणि मराठवाड्या भागामध्ये खूप फेमस आहे. तर जे लोक नॉनव्हेज खात नसेल त्यांच्यासाठी ही खूप छान डिश आहे. आणि मला मासवडी बनवणं अवघड वाटत असेल तर मी अतिशय सोप्या भाषेमध्ये आणि 3 स्टेपमध्ये तुम्हाला मासवडी बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सर्वात अगोदर आपण मासवडीसाठी मसाला तयार करून घेऊया. आता कढई गरम झाली आहे, त्यामध्ये टाकते 1 चमचा धने, 1 चमचा जिरे, 7 ते 8 लवंग, 7 ते 8 काळी मिरी, 2 ते 3 हिरवी वेलची आणि अर्धा इंच दालचिनीचा तुकडा. आता हे सर्व मसाले लो फ्लेमवरती 2 मिनटं भाजून घ्यायचे. आता मसाले काढून घेतले आणि इथं मी घेतले अर्धी वाटी पांढरे तीळ आणि 1 मोठा चमचा खसखस. आता हे दोन्ही भाजून घ्यायचे चांगलं फुलेपर्यंत आणि तडतडूपर्यंत. त्यानंतर अर्धी वाटी किसलेलं खोबरं भाजून घेते. असा ब्राऊन कलर येऊपर्यंत भाजून घ्यायचे. आता कढईमध्ये टाकते थोडंसं तेल आणि त्यामध्ये टाकते 1 मोठा चिरलेला कांदा. कांदा थोडासा ब्राऊन झाला की त्यामध्ये टाकायच्या 15 ते 16 लसणाच्या पाकळ्या. आता इथे कांदा चांगला परतलाय, काढून घेते. आता हे सर्व मसाले मी थंड होण्यासाठी ठेवले होते. आता याला आपण बारीक करून घेऊया. आता इथं अगोदर फक्त आपल्याला जे सुके मसाले आहेत, खडे मसाले, ते फक्त बारीक करून घ्यायचे आहेत अगोदर. आता यामध्येच टाकते पांढरे तीळ, खसखस आणि खोबरं. आता हे बारीक करून घेऊया. आणि शेवटी यामध्ये आपल्याला टाकायचा आहे भाजून घेतलेला कांदा, 1 ते 2 चमचा भाजलेले शेंगदाणे. आणि आता यामध्येच आपण मसाले टाकून घेऊया. इथे मी टाकते 1 चमचा लाल मिरची पावडर, 2 चमचे काळा मसाला, अर्धा चमचा हळद आणि आता चवीनुसार मीठ टाकून घेते. आता यामध्येच टाकायचे खूप सारी कोथिंबीर आणि आता हे सर्व बारीक करून घ्यायचे. आता हे बारीक करत असताना यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. आता इथं आपलं सारण तयार झालेलं आहे. आता यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जे खडे मसाले भाजताय त्यामधला एखादा अर्धा मसाला नसेल तरीही चालेल, किंवा तुम्हाला असा मसाला नसेल वापरायचा तर त्याऐवजी 1 चमचा गरम मसाला वापरला तरीही चालेल.
आता इथं आपली पहिली स्टेप कंप्लीट झालेली आहे. आता आपण बनवूया वडीसाठी लागणारं पिठलं. आता पिठल्यासाठी हा मसाला मी तयार करून घेते. तर मी ते घेतले 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचे जिरे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे बारीक करून घेते. इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकले. यामध्ये टाकायचं आहे थोडंसं हिंग आणि त्यानंतर यात टाकायचं आहे आपण बारीक करून घेतलेल्या हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट आणि अर्धा चमचा हळद. 1 मिनटं आता याला परतू द्यायचे. आता यामध्ये पाणी टाकते. आता इथं मी ह्या 2 वाट्या पाणी घेते. 2 वाट्या पाण्यासाठी 1.5 वाटी बेसन घ्यायचं आहे. हे अतिशय योग्य प्रमाण आहे घट्ट पिठलं बनवण्यासाठी, म्हणजे आपण ज्या वड्यासाठी पिठलं बनवणार आहे त्यासाठी हे. आता याला उकळी येऊ द्यायची आहे. आता उकळी आली की गॅस बंद करायचा आणि गॅस बंद करून जर आपण पिठलं हटवलं तर जास्त त्याच्या गुठळ्या होत नाही. आता मी ते गॅस बंद केला आहे आणि मी हे जे बेसन यात टाकणार आहे ते मी चाळणीने चाळून टाकणार आहे, ज्यामुळे गुठळ्या होत नाही. आता थोडंसं बेसन टाकलं की मिक्स करून घेते, मग बाकी पुन्हा उरलेलं टाकते. इथे मी 1.5 वाटी बेसन पीठ टाकणार आहे. याच्या गुठळ्या चांगल्या मोडून घ्यायच्यात. आता पुन्हा राहिलेलं पीठ टाकून घेते आणि आता याच्या गुठळ्या चांगल्या मोडून घ्यायच्यात. आता मी सर्व बेसन यात टाकून दिले आणि आता याच्या गुठळ्या मोडून घेते आणि आता गॅस चालू करायचा आहे. आता यावरती झाकण ठेवून आपण याला 2 ते 3 मिनटं शिजवून घेऊया. 2 ते 3 मिनिटांनी पुन्हा झाकण काढून घेते आणि एकदा बेसन हलवून घेते आणि पुन्हा एकदा आपल्याला हे 2 ते 3 मिनिटासाठी शिजवायला ठेवायचं आहे झाकण ठेवून. आता आपलं पिठलं तयार झालं आहे. आता आपल्याला वड्या पाडण्यासाठी यावर मी प्लास्टिक पोळपाटवर प्लास्टिकचा पेपर अंथरून घेतला आहे आणि त्यावर थोडंसं खोबऱ्याचा किस आणि कोथिंबीर टाकली आहे आणि आता त्यावर मी बेसन टाकते. ह्या वड्या आता बेसन गरम असतानाच आपल्याला थापून घ्यायचं आहे. जर बेसन थंड झालं तर आपल्याला ते थापता येणार नाही आणि आपल्या वड्या ज्या आहेत त्याला अशा चिरा पडतील, त्यामुळे हे गरम गरमच थापून घ्यायचे. थोडासा गार पाण्याचा हात लावून हे थापून घ्यायचे. आता नंतर इथे सारण टाकून घेते. पूर्ण वडीवरती सारण टाकून घ्यायचे. आता सारण टाकून झालंय. आता पेपरच्या दोन्ही साईडनी असं पकडायचंय आणि मधोमध याला दुमडून घ्यायचंय आणि मध्ये आणून याला असा माशाचा आकार द्यायचा आहे.
आता इथं तुम्ही बघू शकता कसा माशाचा आकार आलाय आपल्या वडीला. आता याला थंड होऊ द्यायचं. आता हे थंड झाल्यानंतर मी याच्या वड्या पाडून घेते. जास्त पातळ पण वड्या नाही कापायच्या, नाहीतर मग त्या तुटतील. आता इथं सर्व वड्या कट करून झाल्यात आणि आता आपली स्टेप नंबर 2 कंप्लीट झालेली आहे. आता आपण यासाठी बनवणार आहेत रस्सा. आता इथे रशासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊया. इथे मी तव्यावरती तेल टाकलं आहे 2 ते 3 चमचे आणि त्यावर टाकला आहे 2 ते 3 कट करून घेतलेला कांदा. आता हा कांदा ब्राऊन कलरचा होऊपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. यामध्येच मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकल्यात. आता कांदा परतलाय, काढून घेते. त्यानंतर मी इथे अर्धी वाटी खोबरं भाजून घेते. आता खोबरं इथं चांगलं ब्राऊन कलर येऊपर्यंत भाजलंय. आता मी हे काढून घेते. आणि आता इथं घेतले 2 चमचे हरभऱ्याची डाळ. आता यामध्ये थोडंसं तेल टाकून ही डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता इथं मी खोबरं आणि डाळ टाकून पहिले ते बारीक करून घेते. नंतर त्यामध्येच टाकते परतलेला कांदा. त्यातच टाकायचे थोडीशी कोथिंबीर आणि आता याची पेस्ट बनवून घेते. इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. त्यात टाकलं आहे 2 ते 3 चमचे तेल आणि आता तेल गरम झाल्यानंतर मी टाकलं आहे त्यामध्ये अर्धा चमचा जिरे. जिरे तडतडले की त्यामध्ये टाकायचं आहे 2 चमचे काळा मसाला. आता मसाले टाकताना तिखटचं प्रमाण जरा विचार करून टाका, कारण आपण जे तिन्ही गोष्टी बनवल्या त्या सगळ्यामध्ये आपण तिखट टाकले. तर त्यानंतर इथे आपण अर्धा चमचा हळद टाकली, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. आता हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये टाकायचे आपण जी पेस्ट बनवून घेतली आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला चांगलं तेल सुटूपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता इथं मसाला चांगला परतलाय, कडेने तेल सुटलंय. आता यामध्ये मी टाकते थोडीशी कोथिंबीर आणि आता यामध्ये टाकण्यासाठी आपण जे पाणी घेणार आहे ते आपल्याला गरम पाणी घ्यायचं आहे, ज्यामुळं आपल्या भाजीला रस तरी छान येते. त्यानंतर मी इथं टाकलं आहे चवीनुसार मीठ. आता आपल्या या भाजीला चांगलं 5 ते 7 मिनटं चांगलं उकळू द्यायचं आहे लो फ्लेमवरती. आता इथं मासवडीसाठी लागणारा असा चमचमीत रस्सा आणि मासवडी आपली तयार झालेली आहे. जर तुम्हाला काहीतरी झणझणीत आणि चमचमीत करायचं आहे पण नॉनव्हेज नको, त्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. जरी तुम्ही पहिल्यांदा मासवडी बनवत असाल तर तुम्ही दिलेल्या टिप्स आणि मेजरमेंट फॉलो केल्या तरी तुम्ही खूप छान अशी मासवडी बनवू शकता. चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.